गेल्या काही दिवसांपासून टोरेस या कंपनीचं नाव आणि झालेला मोठा घोटाळा हे देशभरात गाजत आहे. मुंबई, ठाणे, कल्याण अशा वेगवेगळ्या भागांमध्ये टोरेस नावाने शाखा उघडून ग्राहकांना सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने देणाऱ्या कंपनीनं हळूहळू पैशात गुंतवणूक करायला सुरुवात केली. वर्षभर व्यवसाय केल्याचा अभिनय सुद्धा केला आणि नंतर विश्वास संपादन करून संधी मिळताच हजारो कोटी घेऊन पलायन केलं. टोरेस शोरूमच्या घोटाळ्याची सध्या देशभरात जोरदार चर्चा सुरू आहे. हर्न प्रायव्हेट लिमिटेड ही मूळ कंपनी असलेल्या टोरेसने मुंबई, ठाणे, कल्याण आणि आसपासच्या भागातल्या जवळपास सव्वा लाख ग्राहकांना गंडा घेतलाय. या घोटाळ्याचा आकडा किमान एक हजार कोटींच्या घरात असल्याची चर्चा आहे. आपण फसवले गेलो आहोत याची माहिती मिळताच लोकांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि त्यांनी पोलिसांनाही माहिती दिली. पोलिसांनीही तात्काळ पावलं उचलत कंपनीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना अटक केली, पण घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार मात्र युक्रेनला पळून जाण्यात यशस्वी झाले अशी माहिती सध्या मिळालेली आहे. टोरेस घोटाळ्याने अनेक कुटुंबांना रस्त्यावर आणले, पण हा पहिला घोटाळा नाही. असे याहून मोठे घोटाळे आपल्या देशात पूर्वी सुद्धा होऊन गेलेले आहेत. अतिविश्वासापायी आणि दामदुप्पट पैशाच्या लोभापायी लोकांनी त्यांच्या आयुष्यभराची कमाई गमावली आणि अशी अनेक उदाहरणं आपल्याला भूतकाळात दिसलेली सुद्धा आहेत. यापूर्वी कोणते मोठे घोटाळे झाले होते आणि लोकांना किती लाखांचा, किती कोटींचा गंडा अशा कंपन्यांनी घातला होता, कसे झाले होते हे घोटाळे आणि कोण होतं या घोटाळ्याचे सूत्रधार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला देणार आहे या स्पेशल व्हिडिओमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केलेली आहे Maharashtra Dinman. पहिला घोटाळा आहे कल्पवृक्ष घोटाळा. मी तुम्हाला पहिला घोटाळा सांगणार आहे तो म्हणजे कल्पवृक्ष घोटाळा. कल्पवृक्ष म्हणजे असा काल्पनिक वृक्ष जो तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो, तुम्हाला जे जे हवे ते ते देतो. पण इथं उलट झालं होतं, द्यायचं तर सोडाच, लोकांनी लोभापायी कमावलेलं सुद्धा कमावलं होतं. या घोटाळ्याला मनीप्लांट घोटाळा असंही म्हटलं जातं. एकोणीसशे नव्वद आणि दोन हजारचं दशक या घोटाळ्याने गाजवलं होतं. या घोटाळ्यात लोकांपासून पैसे गोळा करून त्यांना जास्तीचा परतावा देण्याचा आमिष दाखवलं होतं. मनी प्लांटची लागवड करून त्याचा व्यवसाय करायचा आणि त्यातून लोकांना पैसे द्यायचा असा हा दामदुपटीचा फसवाडा होता. आणि साहजिकच कुठल्याही घोटाळ्याप्रमाणे हाही घोटाळा समोर येताच या घोटाळ्यात जवळपास दोनशे कोटी दोनशे एकोणीस कोटींची फसवणूक झाली असं समोर आलं. पोलीस यंत्रणा आणि सेबीने या घोटाळ्याचा तपास केला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ठाण्यातल्या डॉक्टर उमेश खाडे याने आकर्षक व्याज आणि परताव्याचे आमिष दाखवणाऱ्या कल्पवृक्ष मार्केटिंग कंपनीची स्थापना केली होती. सहा ते सात वर्षात या कंपनीने राज्यातील लाखो ठेवीदारांकडून तब्बल पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटींची गुंतवणूक जमा केली होती. त्यापैकी दोनशे सत्त्याण्णव कोटी रुपये व्याजासह कंपनीने परत केले, पण दोन हजार तीन साली ठेवीदारांचे दोनशे एकोणीस कोटी रुपये बुडवत कंपनीचा डोलारा पूर्णतः कोसळला.
दुसरा घोटाळा आहे अंबर दलालचा घोटाळा. खरं तर हा घोटाळा ज्याने केला तो एक सनदी लेखापाल म्हणजेच चार्टर्ड अकाउंटंट होता. साहजिकच हा घोटाळा कसा करायचा किंवा कसा करू शकतो याची त्याला माहिती होतीच. अंबर दलाल या व्यक्तीने केलेला हा घोटाळा होता. त्याने लोकांकडून अकराशे कोटी रुपये जमवले होते. अंबर दलाल यांनी स्थापन केलेल्या रिट्स कन्सल्टन्सी सर्व्हिसेसच्या माध्यमातून दीड ते पावणे दोन टक्के परतावा देण्याचं आश्वासन दिलं होतं. अखेर लोकांची फसवणूक झाल्याचं उघड झालं आणि आर्थिक गुन्हे विभागाने अंबर दलालवर गुन्हा दाखल केला आणि सक्त वसुली संचालनालयाने म्हणजेच ईडीने त्याची सदुसष्ट कोटींची संपत्ती जप्त केली. हाही भारतातला एक मोठा आणि गाजलेला घोटाळा होता. तिसरा घोटाळा आहे स्टॉक गुरु घोटाळा. शेअर मार्केटशी संबंधित स्टॉक गुरु नावाने ओळखला जाणारा हा घोटाळाही चांगलाच चर्चेत होता. स्टॉक गुरु या आर्थिक सल्लागार म्हणून काम करणाऱ्या कंपनीने एक हजार कोटी रुपयांचा घोटाळा केला होता. शेअर बाजारातून एकशे वीस टक्के इतके प्रचंड रिटर्न्स देण्याचं आमिष दाखवून या कंपनीने जवळपास दोन लाख लोकांची फसवणूक केली होती. गुंतवणूक म्हणून दहा हजार रुपये तर नोंदणी शुल्क म्हणून एक हजार अशी रक्कम जमा करून घेण्यात आली होती. पण नंतर इतर फसव्या कंपन्यांप्रमाणे स्टॉक गुरु या कंपनीने घोटाळा केलाच आणि दोन लाख लोकांचे पैसे बुडाले. चौथा आहे स्पिक एशिया घोटाळा. या कंपनीने याच नावाचा घोटाळा करून देशभरात हलकल्लोळ माजवून दिला होता. या घोटाळ्याची रक्कम होती दोन हजार कोटी रुपये आणि फसवणूक झालेल्या लोकांची संख्या होती वीस लाखाहून जास्त. हा घोटाळा उघडकीस येताच मुंबईच्या आर्थिक गुन्हे शाखेने स्पिक एशियाच्या अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. पण लाखो लोकांनी कमावलेली कष्टाची कमाई मात्र बुडालीच. sheregar घोटाळा. लाखो लोकांना विशेषतः मुंबईच्या बेस्ट कर्मचाऱ्यांना गंडा घालणारा sheregar घोटाळ्याने देशभरात एकेकाळी हलकल्लोळ उडवून दिला होता. बेस्टचा कर्मचारी असणाऱ्या अशोक sheregar याने हा घोटाळा केला होता. एकोणीशे शहाण्णव साली उघडकीस आलेल्या या घोटाळ्याने साठ हजारांहून अधिक लोकांना आपले पैसे कमवावे लागले होते. सुरुवातीला सहा महिन्यात आणि नंतर तीस दिवसात पैसे दुप्पट करून देण्याचं आश्वासन ही कंपनी देत होती. शंभर कोटींपेक्षा जास्त रक्कम या घोटाळ्यात बुडाली. याचा फटका विशेषतः बेस्टचा चालक आणि वाहकांना बसला. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये sheregar आणि त्याच्या एजंटला अटक सुद्धा झाली. पॅन कार्ड क्लब घोटाळा. पॅन कार्ड क्लब लिमिटेड अर्थात पीसीएल ही कंपनी एकोणीसशे नव्वद साली स्थापन झाली होती. कंपनीचा आवाका बघता कित्येक लोकांनी पैशांच्या आमिषाने यात मोठी गुंतवणूक केली होती. खरं तर कंपनीच्या मालकीचे हॉटेल चेन, क्लब, रेस्टॉरंट्सच्या धंद्यामध्ये कंपनी कार्यरत होती. दोन हजार दोन ते दोन हजार चौदा या काळात कंपनीने हॉलिडे पॅकेजेस आणि त्यामध्ये गुंतवणूक करायला सांगून लाखो लोकांना फसवल्याचा आरोप कंपनीवर ठेवण्यात आला. पन्नास लाखांहून अधिक लोकांना सात हजार कोटींहून अधिकचा गंडा घातल्याचं सिद्ध झालं. सेबीच्या चौकशीत कंपनीच्या हॉलिडे स्कीम खोटे असल्याचे उघड झाले. हा देशातला एक मोठा घोटाळा होता. हे होते भारतातले काही महत्वाचे घोटाळे ज्यांनी लोकांना होत्याचं नव्हतं करून टाकलं. या घोटाळ्यात केवळ फसवली गेलेली व्यक्ती भरडत नाही, तर त्याचसोबत भरडली जाते त्या व्यक्तीचे कुटुंबीय सुद्धा. आणि म्हणूनच जादाच्या परताव्याचे आमिष आपल्याला जड जाऊ शकतं याचे अनेक उदाहरणं असून सुद्धा लोक फसतात आणि आपली कष्टाची कमाई फसवणूक करणाऱ्या ठगांच्या घशात घालतात. टोरेस आधीही कित्येक घोटाळे झाले तरीही लोकांनी त्यातून बोध घेतलेला नाही. या घोटाळ्यात बळी ठरलेल्या कित्येकांनी आपलं आयुष्य संपवलं असेल, कित्येकांच्या मनावर आघात होऊन ते आयुष्यात कधीच उभे राहू शकले नसतील.
भूतकाळ बदलणं आपल्या हातात नसतं, पण लोकांनी भविष्यात यातून बोध घ्यावा हीच खरी अपेक्षा आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्र दिनमानचा हा कटाडोप. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman. धन्यवाद.